आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत नारळाची वडी. अगदी सहज आणि सोपी ही रेसिपी आहे, पण त्याचबरोबर ही नारळाची वडी तोंडात टाकताच विरघळणारी, त्याचबरोबर महिनाभर टिकणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता नारळाची वडी बनवण्यासाठी इथं आपण एक नारळ घेतलेला आहे. तो नारळ आता सर्वप्रथम आपल्याला फोडून घ्यायचा आहे आणि यातलं पाणी जे आहे ते आपण काढून घेऊया. आता हे नारळातलं पाणी जे आहे तर तुम्ही दडपे पोहे म्हणा किंवा इतर कोणतीही रेसिपी बनवण्यासाठी हे नारळातलं पाणी जे आहे ते वापरू शकता. आता नारळ फोडून घेताना हा करवंटीतून नारळ जो आहे अगदी सहजरित्या यातनं बाजूला झालेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. आता नारळ फोडून घेताना बऱ्याच वेळा करवंटीतून अगदी सहजरित्या असा नारळ बाहेर निघत नाही, पण दुसरी पद्धत पाहायची झाली तर जर अगदी सहजरित्या अगदी अशाच पद्धतीनं करवंटीतून नारळ काढून घ्यायचा असेल तर तुम्ही एक 7 ते 8 मिनटं चाळणीमध्ये हा नारळ वाफवून जरी घेतला तर अगदी सहजरित्या करवंटीतून नारळ बाहेर निघण्यासाठी मदत होते. किंवा अशा पद्धतीनं जर तुम्ही फोडून घेतला तरीसुद्धा अगदी करवंटीतून सहजरित्या नारळ जो आहे तो वेगळा होतो. हे पहा अशा पद्धतीनं. आता हा नारळ जो आहे तो करवंटीतून आपण काढून घेऊया. आणि आता हा नारळ काढून घेतल्यानंतर ह्या नारळाच्या पाठीचा भाग जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा काढून घेतल्यामुळं आपल्या वड्या ज्या आहेत ते छान पांढऱ्या शुभ्र होणार आहेत, त्यासाठी याच्या पाठीचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला ह्या नारळाचे जे आहेत ते अशा पद्धतीनं पातळसर असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला नारळाची वडी किसून जर बनवायची असेल तर तुम्ही त्या पद्धतीनं सुद्धा बनवू शकता. पण जर तुम्ही असे नारळाचे बारीकसर काप करून घेतले आणि हे मिक्सरला जर वाटून घेतले तर अतिशय कमी वेळेमध्ये हे होऊन जातं. त्यासाठी आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीनं जाडसर आपण हे नारळ जो आहे तो छान असा वाटून घेतलेला आहे. आता इथं मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. आता नारळ जो आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आता इथं आपला नारळ जो आहे तो 2 कप झालेला आहे. 2 कप नारळ आपण 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत. यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. इथं मी तूप न टाकताच सुरुवातीला 2-3 मिनटं नारळ जो आहे तो छान असा भाजून घेतलेला आहे. आणि हे पहा छान असा सुटसुटीत झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं आणि त्यानंतर परत एकदा 2 ते 3 मिनटं छान असा तुपावर भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. इथं आपण 1 कप साखर घेतलेली आहे. 2 कप नारळासाठी इथं आपण 1 कप साखर घेतलेली आहे आणि 1 चमचा मी इथं साय टाकलेली आहे. याऐवजी तुम्ही दूधसुद्धा इथं वापरू शकता.
आता मी इथं 2 कपासाठी 1 कप साखर वापरली, तर तुम्हाला जर गोडाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं करू शकता. आता साखर हळूहळू यातली विरघळू लागलेली आहे, हे पहा तुम्ही इथं पाहू शकता. आणि आता ही साखर विरघळायला लागली की मग यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जाड तळाची कढई घेतल्यामुळं नारळ जो आहे तो कढईला अजिबात चिकटला जात नाही आणि वडीचा रंगसुद्धा बदलला जात नाही. आता आपली ही नारळाची वडी अजूनच छान चविष्ट होण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मिश्रण तयार झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने याचा गोळा तयार होतो, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं वडीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला वडी बनवायची आहे त्यासाठी प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला प्लेटमध्ये छान असं पसरवून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये 1 चमचा मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे. जर ती तुम्हाला स्किप करायची असेल तर करू शकता, पण त्याच्यामुळं चव जी आहे ती अजूनच छान होणार आहे वडीची. आता आवडीनुसार तुम्ही याच्यावर ड्रायफ्रूट टाकून घेऊ शकता. आपण थोडेसे याच्यावर पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहे आणि आता हे मिश्रण हलकंसं गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही वडी तुमच्या कोणत्याही आवडत्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. आता वडी कापून घेतल्यानंतर हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एक अर्धा तास मी पूर्ण असं थंड होऊ दिलं आहे. त्यानंतर आपण आता यातली वडी जी आहे ती बाजूला काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त पांढरी शुभ्र आपली वडी तयार झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आणि बनवायला सुद्धा सोपी आणि महिनाभर टिकणारी ही रेसिपी आहे. चला तर मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.